पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनीच जळगाव जामोद तालुक्यातील मालठाणा या गावामध्ये अतिशय वाईट घटना घडली. त्या आदिवासी महिलेवर त्या समाजातील काही गावगुंडांनी अन्याय केला, अत्याचार केला, मारहाण केल्याची घटना जळगाव जामोद तालुक्यातील मालठाणा या गावामध्ये घडली. त्या सहा लोकांची तक्रार दिली, परंतु तिथं मात्र चार लोकांवरच एफ I R दाखल झाला. त्यातीलच एक महिला कस्तुरा सुरेश पवार ही आपल्यासोबत आहे. बाई, आपण ज्या गावामध्ये राहता त्या गावामध्ये आपल्या कुटुंबाची किती घर आहे?
पन्नास साठ घर, पन्नास घर आहे, पण पन्नास घरातून एकच घर आमचं एकटं आहे मालठाण्याला. आणि आमच्यावर अत्याचार केला. मी पाणी भरायला गेली, ते लोकांना शंकेचं सांगलं की नळावर पाणी भरायचं नाही आहे, तुया पाजून मा भाऊ जे सगळे पोहून जायला, तू वटी ना सडकवर कपडे धुवायचे ना पाणी भरायचं, काहीच राहायचं नाही. मग मला गंदे गंदे शिव्या दिल्या, तू असं तसं लई गंद्या गंद्या बोलायला शरम वाटे तशा शिव्या गाळ केल्या. मग मी बोलायला गेली तर मला बोलताना मला मा मारहाण केली. मला मारहाण करायच्या नंतर माई बहीणनं पाहिलं, बालीनं बाली पाहून आली माझ्याकडे, तर तो मापोटात छुरी खुपसू लागला. माई बहीणनं हातात पकडली, हातात पकडली तर माई बहीणच्या हातावर काड्या मारहाण केलं, माई बहीणच्या डोसक्यावर हातावर. ते आता खामगावले भरती होती, मग खामगाववरून तिला अकोल्याला घेऊन गेली. ते लई सिरियस आहे, ते वाचते की बसते तिची काही गॅरंटी नाही आहे. माई मोठी बहीण आली दुसऱ्या बहीणले पाहून, ते ते बहीणवरच्या हिच्यावर कुऱ्हाडीनं मारहाण केली. रमेश, कलिता, जोशमा यानं मारहाण केली, शंकेत, उमेश हे सगळ्यांना मारहाण केली. आमच्यावर लई अत्याचार केले. आणि आमचे रिपोर्ट जळगावले द्यायला आलो तर जळगावले रिपोर्ट आमचा घेऊन नाही.
एक मिनिट अ, काका, तुम्ही हे सांगा, त्या मालठाणा गावामध्ये तुमचे एकच घर आहे आणि त्या लोकांचे किती आहे?
एकच घर पन्नास
पन्नास घर. किती वर्षापासून तुम्ही त्या ठिकाणी राहता?
वीस वर्षापासून
कितीपासून? त्यांचं आणि तुमचं नेहमी असं भांडण वादविवाद होत चालते का?
नाही. ते माझ्या बहिणीचा बलात्कार केला, मी केस टाकलती, तिच्या भावाला मी मारहाण केलती, ते पासून त्यानं आम्हाला दुश्मनी म्हणजे पकडून ठेवलं.
बरं, तुमचे आई वडील काय करतात तिथे?
माय बाबा नाही, मा भाऊ आहे, शेतातलं काम करतो आम्ही, शेत शेतमजुरी आहे.
बरं,
मी मुंबईला कामाला जात असतो, मग महिन्यातून दोन महिन्यातून आईचं ट्रीटमेंट करायला गावात येत असतो.
म्हणजे काल तुमच्या दोघ्या तिघ्या पत्नीवर त्या गावगुंडांनी अक्षरशः तुम्हाला बेदम मारहाण केली, त्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
मग मारहाण केली, हा दिली तक्रार दिली, सहा जणांना आम्हाला मारहाण केली, सहा जणांची तक्रार दिली, पण सहा पोलीसवाल्यानं चारच जणांची तक्रार घेतली. मले चार सहा जणांचे रिपोर्ट पाहिजे तक्रार, मले आरोपी सहा जण पाहिजे.
खरं तर या महिलेनं काल स्वातंत्र्य दिनीच काल पोलिसांना तक्रार दिली. त्या तक्रारीमध्ये त्या महिलेने सहा लोकांची तक्रार दिली, परंतु तिथं मात्र चार लोकांवरच एफ I R दाखल झाला. पोलीस स्टेशनचे नागेश मोहोळ आहेत, एपीआय साहेब आहेत, हे कर्तव्यदक्ष साहेब म्हणून यांची ख्याती आहे. या साहेबांकडे हा तपास आहे. एक ही अबला महिला आहे, अतिशय रंजली गांजलेली आहे, अन्यायाच्या अत्याचारग्रस्त ही महिला आहे. या महिलांवर असा अन्याय अत्याचार झाला, परंतु पोलीस प्रशासनानं पाहिजे तेवढी दखल काल घेतली नाही. त्याच्यामध्ये काल तुमची तुम्ही इथं आल्यानंतर परत तुमच्या दोन्ही गटामध्ये भांडण झालं, त्यावेळेस पोलीस प्रशासन नेमकं काय करत होतं?
हा, पोलीस काही नाही करते. पोलीसवाल्यानं आमची म, अशी मतलब तक्रार घेतली, बोलाचाल घेतली, म्हणे तुम्ही जा म्हणे आणि मेडिकल चेकअप करा म्हणे. मग मी हा हा
नाही, काल तुमचं या ठिकाणी सुद्धा भांडण झालं, त्यावेळेस पोलीस प्रशासन काय करत होतं?
काहीच नाही करत होते, नुसतं आवरायला बी नाही आले ना काहीच करायला आले, नुसतं भांडणं होऊ दिले. आम्ही मेडिकल चेकअपला गेलो नाही तर ते बाया आमच्यावर काढ घेऊन आलं घरात.
बघा, अतिशय अतिशय दुःखद घटना आहे की स्वातंत्र्याच्या दिवशी पोलीस स्टेशन समोर हा राडा झाला, महिला महिलांमध्ये हा राडा झाला, परंतु पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत होते. काही पोलीस तर अक्षरशः हातात मोबाईल घेऊन त्या ठिकाणी त्यांची शूटिंग काढत होते. खरं तर स्वतंत्र भारतात अतिशय लाजिरवाणी घटना आहे. मला सांगा, तुम्ही पोलीस प्रशासनाकडून आपल्याला पाहिजे तेवढं सहकार्य काल झालं का?
मले सरकार इकडून मला इन्साफ पाहिजे, मले सहा आरोपी पाहिजे. कारण की माई बहीण सिरियस आहे, खामगावातून अकोल्याला घेऊन जायला आहे, तर दो दोघी बहिणी जायला, एक बहीण खामगावला, एक बहीण अकोल्याला आहे. तर आमची माई बहीण मेलं या आम्ही मेलो तर आमची जिम्मेदार कोण आहे? सरकार आहे. आणि ते मालठाण्यावाले आरोपी सहा जण आहे, रमेश, कृष्ण्या, उमेश, संकेत, अ, कलिता, जोशना.
खरं तर या महिलेला न्याय हवा. एक पारधी समाजातील महिला आहे, दोघ्या तिघा बहिणी, त्या बहिणीवर अन्याय अत्याचार झाला आणि पोलीस प्रशासन मात्र अजूनही मूग गिळून आहे. या जिल्ह्याचे एस पी साहेब आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक म्हणून त्यांचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाव आहे. खरंच हे वरिष्ठ अधिकारी या प्रकरणाकडे गंभीरतेने लक्ष देतील का? या ठाण्याचे ठाणेदार सुद्धा आहेत, ते सुद्धा एक त्यांचं चांगलं नाव आहे. अशा प्रकरणामध्ये ते हस्तक्षेप करून संबंधित महिलेला न्याय सुद्धा देऊ शकतात. असे ठाणेदार सुद्धा या महिलेला न्याय देतील का सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. स्वातंत्र्य दिनी घडलेला हा प्रकार नक्कीच अनुचित आहे, समाजाला काळीमा फासणार आहे, परंतु या महिलांना सध्या न्यायाची गरज आहे. दहशतीखाली ही महिला सध्या जगत आहे. पोलीस प्रशासनाकडून पाहिजे तेवढं सहकार्य या ठिकाणी मिळत नाही, त्यामुळे पोलीस प्रशासन या महिलेला न्याय देईल का हे सुद्धा या ठिकाणी पाहावं लागेल. Adhunik Kesariसाठी सागर कुमार झनके, जळगाव जामोद, बुलढाणा.